आज गोकुळाष्टमी आणि त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गोकुळाष्टमी सण साजरा केला जातो. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील काळूस येथील हौसाबाई दौंडकर आज इथे आलेले आहेत. अ, गावाकडे गोकुळाष्टमी कशी साज साजरी करतात?
आमच्या इकडे सकाळची पटपट कामं उरकतात आणि संध्याकाळी भजन होतं. भजन झाल्याच्यानंतर रात्रीच्या बारा वाजता कृष्ण जन्म होतो. कृष्ण जन्म झाल्याच्यानंतर मग आम्ही पाळणा म्हणतो.
पाळणा म्हणजे तुम्ही पुस्तकात आहे तो पाळणा का तुमचा जुना पुरातन पाळणा कोणता आहे तुम्ही?
जुना पुराणाचा आहे.
मग तो पाळणा तुम्हाला पाठ असतो का तुम्ही ब- बघून बोलता?
नाही, पाठ असतो पाळणा.
अ, जरा पाळण्याचे काही आम्हाला ऐ- ऐकायला मिळेल काही पाळणा आम्हाला तो?
म्हणून दाखवू का?
हां.
मोठ्या आवाजात का लहान आवाजात?
नाही, मोठ्या आवाजात, लोकांना ऐकायला गेलं असं.
आठवा अवतार कृष्णाचा झाला, बंधमुक्त केले माई बापाला, बाळाशी पाहून हर्षे वाटला, आनंदाने कंठ दाटून आला, जो बाळा जो जो रे जो जो, आनंदाने कंठ दाटून आला, जो बाळा जो जो रे जो जो. काही सूचना त्या मात्या पित्याला, देवकी बोलली वासुदेवाला, कळेना वार्ता वैरी कंसाला, गोकुळी घेऊन जावे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो.
हा पाळण्याचा एक पाठ आहे का संपूर्ण पाळणा आहे? मला संपूर्ण पाळणा पाहिजे. पहिल्या दिवसापासून जो पाळणा असतो किंवा जे का पाळणा असतो तो संपूर्ण पाळणा तुम्हाला म्हणता येईल का?
हा, संपूर्ण म्हणणार मी.
हां, बस संपूर्ण पाळणा तुम्ही घ्या एकदा.
संपूर्ण म्हणू का?
हां, संपूर्ण पाळणा घ्या.
काही सूचना त्या मात्या पित्याला, देवकी बोलली वासुदेवाला, कळेन वार्ता वैरी कंसाला, गोकुळी घेऊन जावे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो, गोकुळी घेऊन जावे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. उचलून घेतले तेव्हा बाळाला, देवकी मातेशी गैवर आला, पानाला हो तिच्या तानाला, आता दूध ती पाजीन कुणाला, जो बाळा जो जो रे जो जो, आता दूध ती पाजीन कुणाला, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेव मग गोकुळी चालला, यमुन्या नदीला पुरव आला, रिमझिम पाऊस पडू लागला, शेषाने बाळावर फणा धरिला, जो बाळा जो जो रे जो जो, शेषाने बाळावर फणा धरिला, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच वेळी काही प्रकार झाला, गंगा मातेने रस्ता हो दिला, वासुदेव मग पड्याला गेला, बाळ यशोदेच्या स्वाधीन केला, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ यशोदेच्या स्वाधीन केला जो बाळा जो जो रे जो जो. गोकुळच्या नारी करता गलबाला, नंद यशोदेशी पुत्र ग झाला. वाद्य सनाया वाजेदाराला, चला बाया न नंद घराला जो बाळा जो जो रे जो जो. चला बाया न नंद घराला जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी धावावा रंग, गोपी गवळणी झाल्या त्या दंग. पाहून बाळाचा सावळा रंग जो बाळा जो जो रे जो जो. पाहून बाळाचा सावळा रंग जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी म्हणे सुंदरा, गोकुळ मंदी घोड्या उभारा. बोलावा सोनार आपुल्या घरा, बाळाला सोन्याचं दागिन करा जो बाळा जो जो रे जो जो. बाळाला सोन्याचं दागिन करा जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी वाजे चौघडा, आया बायांनी भरीला वाडा. यशोदे मातेचा जीव थोडा थोडा, लिंब नारळ देवीला फोडा जो बाळा जो जो रे जो जो. लिंब नारळ देवीला फोडा जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी आरस केली, आशे लाविले रंग मालास. स्वामीजींची दाशी म्हणे सुभास, कृष्ण नाव हे शोभे बाळास जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण नाव हे शोभे बाळास जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी आरस केली, आरशे लाविले रंग मालास. स्वामीजींची दाशी म्हणे सुभास, कृष्ण नाव हे शोभे बाळास जो बाळा जो जो रे जो जो. सर्व पाळण्याचा शेवट झाला, चांगला पुत्र हो यावा जन्माला. मात्या पित्याला पंढरी दावा जो बाळा जो जो रे जो जो. मात्या पित्याला पंढरी दावा जो बाळा जो जो रे जो जो. म्हणणे स्वामीजींचे श्रेयांनो तुम्हा सांगणे, विसरू नका पती सेवेला. येईन देव मग तुमच्या पोटाला, कृष्ण नावानं पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण नावानं पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो.
अशा प्रकारे आज मला वाटतं गेली वर्षानुवर्ष जो पाळणा खेडोपाडी गायला जातो तो पाळणा आपण आज ऐकला आहे. तुम्हाला हा एकच पाळणा येतो का अजून काय पाळणा येतात?
भरपूर पाळणा येतात. राम जन्माचा येतो, कृष्ण जन्माचा येतो, दत्ताचा येतो.
आपण थोडा ब्रेक घेऊया आणि ब्रेकनंतर आपण रामजन्माचा पाळणा घेऊया. Thank you, धन्यवाद.